नमस्ते मित्रांनो, rashiraz या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया राशीनुसार शुभ रंग, शुभ वार, शुभ ग्रह, शुभ अंक, शुभ रत्न आणि बरेच काही. मेष राशी, शुभ ग्रह सूर्य, मंगळ, गुरु, शुभ रंग लाल, मरून, पिवळा, गुलाबी, शुभवार रविवार, मंगळवार, गुरुवार, शुभ अंक 1, 2, 3, 4 आणि 7, शुभ रत्न माणिक, पुखराज, शुभ रुद्राक्ष एकमुखी, तीनमुखी, पाचमुखी, 8 आणि 9 मुखी, शुभ देव सूर्य, मंगळ व हनुमानजी, शुभव्रत मंगळवार अष्टमी, शुभ मंत्र ओम राहवे नम या मंत्राचा जप करावा. शुभ उपाय सूर्याला अर्घ्य व कबुतरांना दाना टाकावा. मोठ्यांची गोष्ट ऐकावी. रागावर नियंत्रण असू द्यावे. बाधा निवारण्यासाठी ओम गण गणपते नम आणि ओम श्री महालक्ष्मी नम या मंत्राची एक एक माळ जपावी. वृषभ राशी, शुभ ग्रह बुध, शुक्र, शनी, शुभ रंग हिरवा, काळा, आकाशी, शुभवार बुधवार, शुक्रवार, शनिवार, शुभ अंक 5, 6, 8, शुभ रत्न हिरा, पन्ना, नीलम, शुभ रुद्राक्ष 4, 6, 7 मुखी रुद्राक्ष, शुभ देव गणपती, लक्ष्मी, हनुमान, शुभ व्रत शुक्रवार व पंचमी, शुभवार शनिवार, शुभ मंत्र महामृत्युंजय मंत्र, शुभ उपाय पिंपळाच्या झाडाला जल चढवा आणि तेलाचा दिवा लावा. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यावा. स्वार्थ सोडून द्यावा. बाधा निवारण्यासाठी ओम श्री नमो मंत्राची एक एक माळ जपावी. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.